नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा कर्जमाफी होणार अशी कबुली दिलेली आहे. मुंबईमध्ये सकाळ या वृत्तपत्राचा कार्यक्रम होता आणि या कार्यक्रमाअंतर्गत राज्याचे मुख्यमंत्री बोलत असताना कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, याचबरोबर 2017 आणि 2019च्याही कर्जमाफीचा उल्लेख राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, याच व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भामध्ये संपूर्ण अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार, कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, कशी होणार आणि कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांना कोणतं काम करावं लागणार या संदर्भात सगळी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आजच पाहिलं आपण काल कार्यक्रम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून एका कार्यक्रमाअंतर्गत कर्जमाफी संदर्भात बोलले. त्यांनी 2017 आणि 2019च्याही कर्जमाफीचा उल्लेख केला. त्यानंतर आपण पाहतोय 2019 नंतर कर्जमाफी झाली नाही, कर्जमाफी झाली नाही, परंतु आपण पाहतोय कोणकोणत्या बँकांची कर्जमाफी होणार, किती लाखांपर्यंत होणार, अटी शर्ती काय असणार, याच्यामध्ये अटी आणि शर्ती काय असणार. सर्वप्रथम पहिली अट महत्त्वाची असणार आहे, तुमचं कर्ज सध्या जर रेग्युलर असेल आणि ते मार्चमध्ये जर तुम्हाला ते थकीत पडणार असेल तर ते थकीतच राहणं महत्त्वाचं आहे. आणि तुमचं कर्ज आत्ता जरी थकीत असेल तर ते तुम्हाला थकीतच ठेवणं अत्यंत महत्त्वाचं गरजेचं आहे. कारण की मुख्यमंत्री बोलत असताना म्हणले की कर्जमाफीचा फायदा जास्त शेतकऱ्यांना होत नाही, जास्त बँकांनाच कर्जमाफीचा फायदा होतो. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कर्जमाफीचा फायदा कसा देता येईल यावर आमची समिती काम करत आहे आणि जवळपास कर्जमाफीचा अहवाल जे आहे, कर्जमाफीच्या अहवालावर ही समिती काम करत आहे. प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा आढावा ही समिती घेत आहे, कारण की समिती गठीत झालेली आहे आणि समितीच्या माध्यमातून एप्रिल महिन्यामध्ये म्हणजे 1 एप्रिलला जो कर्जमाफीचा अहवाल आहे ते सरकारला दिला जाणार आहे आणि नंतर कर्जमाफी होणार आहे. परंतु कर्जमाफी करण्यासाठी ही समिती खूप महत्त्वाची आहे. कोणत्या जिल्ह्यात किती शेतकरी आहेत, किती लाखांपर्यंत कर्जमाफ होऊ शकतं, कोण्या शेतकऱ्यांवरती कोणत्या बँकांचं कर्ज आहे, हे सगळं महत्त्वाचं काम आहे. जर तुमच्या बँकाच्या माध्यमातून तुमचं सध्या कर्ज थकीत असेल, परंतु कर्ज वसुलीला तर स्थगिती दिलेलीच आहे 26 नोव्हेंबरच्या GR नुसार, आणि तुम्ही पुनर्गठन सुद्धा घेऊ शकता. तुम्ही आता काही शेतकरी विचारतात की सर, आम्ही पुनर्गठन जर घेतलं आणि पहिलं कर्ज थकीत असले ते जर माफ नाही झालं कर्जमाफी झाल्यावर तर ते काय होणार? तर तुम्ही पहिलं कर्ज तुमचं थकीत असेल, जरी तुम्ही पुनर्गठन घेतलं तरी तुमचं पहिलं कर्ज 100% माफ होणार आहे. हे मात्र तितकंच खरं आहे, कारण की थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी सरकार देत असतं. त्यामुळे तुमचं कर्ज थकीत असेल तर तुम्ही प्लीज कृपया करून रिन्यू करू नका. हेच पहिलं तुम्हाला काम करायचं आहे. रिन्यू जर केलं तर तुम्हाला कर्जमाफीचा लाभ होणार नाही, कारण की सरकार कर्जमाफी ही थकीत असलेल्या शेतकऱ्यांना देत असतं. आता बरेच सारे शेतकरी म्हणत आहेत, सर आमचं कोणत्या बँकेचं कर्ज माफ होणार? याच्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, याचबरोबर राष्ट्रीयकृत बँका, त्याचबरोबर राष्ट्रीयकृत बँकेमध्ये आपण जर पाहायला गेलं तर State Bank of India, HDFC bank, Maharashtra Gramin bank, Punjab National bank, याचबरोबर ज्या बँका शेतकऱ्यांना सातबाऱ्यावरती कर्ज देतात ह्या सर्व बँका सरकार शेतकऱ्यांचं कर्ज माफ करत असतं. या बँकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना शेती पिकासाठी क्रॉप लोन म्हणून कर्ज पुरवलं जातं. त्यामुळे ह्या सर्व बँकांचं कर्ज सरकार माफ करणार आहे. त्यामुळे या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर 2017ला छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना राज्य सरकारने राबवली होती. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत 1.5 लाखांची कर्जमाफी झाली होती, परंतु मोठ्या अटी शर्तीसह ही योजना राबवण्यात आली होती देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून. त्यामुळे बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकली नाही आणि त्याच योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचे सुद्धा 6,500 कोटी रुपये अद्यापही सरकारकडे बाकी आहेत. म्हणजे 6.5 लाख शेतकऱ्यांचे 6,500 कोटी रुपये सरकारकडे बाकी आहेत. यावर सुद्धा हे सुद्धा पैसे शेतकऱ्यांना दिले जातील अशी सुद्धा माहिती आपल्याला मिळत आहे. त्यानंतर 2019ला पुन्हा कर्जमाफी झाली उद्धव साहेब ठाकरे यांच्या माध्यमातून 2 लाखांपर्यंतची कर्जमाफी झाली. कमीत कमी अटी शर्तीसह ही योजना राज्यामध्ये आणली, 2 लाखांपर्यंत कर्जमाफी झाली, परंतु त्याही योजनेअंतर्गत बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकली नाही. काही कारणं असतील किंवा आणि काही शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली आणि काही शेतकऱ्यांची पात्र होते परंतु त्यांना कर्जमाफीचा लाभ भेटला नाही, मग त्यांच्या कर्जमाफीचे पैसे त्यांच्या कर्ज खात्यामध्ये ट्रान्सफर झाले नाही. मग अशाही शेतकऱ्यांना या नवीन कर्जमाफी अंतर्गत घेतलं जाईल एक अशी एक शक्यता आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचे 7,350 कोटी रुपये आणि अतिरिक्त प्रोत्साहनपर अनुदानाचे 350 कोटी रुपये असे जवळपास 8,000 कोटी रुपयाचा निधी नवीन कर्जमाफीमध्ये तरतूद केली जाऊ शकते. परंतु आपण पाहायला गेलं तर काल कार्यक्रम होता, कार्यक्रमांतर्गत मुख्यमंत्री बोलत असताना बोलले आहेत की आम्ही कर्जमाफी 100% करणार आहोत, परंतु काही अटी आणि काही शर्तीसह कर्जमाफी होईल, कारण की या कर्जमाफीचा फायदा बँकांना न होता शेतकऱ्यांना कसा फायदा या कर्जमाफीचा होईल यावर आमची समिती गठीत झालेली आहे. ही समिती काम करते आहे आणि 1 एप्रिल 2025 रोजी या समितीचा अहवाल सरकार पुढे येईल आणि सरकार त्यावर निर्णय घेईल, परंतु 100% 30 जून 2026 पूर्वीच कर्जमाफी केली जाणार अशी पुन्हा एकदा ग्वाही राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर बरेच सारे शेतकरी म्हणत आहेत की सर आमचं एवढं कर्ज आहे, आमचं तेवढं कर्ज आहे, आमचं या वर्षातलं कर्ज आहे, आमचं त्या वर्षातलं कर्ज आहे. सरकारने स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आम्ही शेतकऱ्यांची 3 लाखांपर्यंत कर्जमाफी करणार आहोत. जर तुमचं 3 लाख रुपये कर्ज असेल परंतु व्याजासह जास्त झालेलं असेल तर त्यातले तुमचे 3 लाख रुपये माफ होतील आणि उर्वरित तुम्हाला भरावे लागतील, हे मात्र स्पष्ट आहे. त्यामुळे तुमचं जर 2 लाख कर्ज असेल तर ते 2 लाखासकट व्याज मिळून 50,000 2.5 लाख झालेलं असेल तर तुमचं तेवढ्याला तेवढं कर्जमाफ होणार आहे. 3 लाखांपर्यंत कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे आणि उर्वरित कर्ज तुमचं तुम्हाला भरावं लागणार, हे मात्र स्पष्ट आहे. मोठ्या अटी आणि शर्तीसह कर्जमाफी होईल असं तरी सध्या वाटतं, कारण की मुख्यमंत्री बोलत असताना त्यांच्या बोलण्यावरून तसंच वाटत आहे. याचबरोबर कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार? मित्रांनो, 2019 नंतर कोणतीही कर्जमाफी झाली नाही. 2019 नंतर मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीचा असेल किंवा कुठं पूर परिस्थिती असेल किंवा ओला दुष्काळ असेल किंवा कोरडा दुष्काळ असेल, या सर्व संकटांना शेतकरी झेलत आहे. त्यामुळे 2019 नंतर ते आतापर्यंत म्हणजे 2019 पासून ते 30 जून 2026 पर्यंत किंवा 30 जून तर तिथं तारीख कर्जमाफी देण्याची आहे, परंतु 2019 पासून म्हणजे जवळपास 31 मार्च 2000 किंवा 1 एप्रिल 2019 ते जवळपास 31 मार्च 2025 पर्यंत म्हणजे याच कालखंडातल्या शेतकऱ्यांची 3 लाखांपर्यंत कर्जमाफी होऊ शकते आणि 100% हीच तारीख सरकार घेऊ शकतं. त्याच्यामध्ये पुन्हा एकदा तुम्हाला मी तारीख सांगतो, 31 मार्च सॉरी 1 एप्रिल 2019, 1 एप्रिल 2019 ते 31 मार्च 2026 याच कालखंडातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते. मग मधलं तुमचा 20चं 21चं 22 23 24 25चं असेल किंवा मार्चपर्यंत असेल किंवा 2026च्या मार्चपर्यंत थकीत पडेल तर तुमचं ते कर्जमाफ होण्याची शक्यता आहे. परंतु अटी शर्ती सरकार लावणारच. तुम्हाला माहितच आहे की देवेंद्र फडणवीस काय करू शकतात. अगोदरच्या कर्जमाफीमध्ये त्यांनी तसंच केलेलं आहे. पण त्यांचंही म्हणणं बरोबर आहे की बँकांना फायदा न होता याचा लाभ जास्त शेतकऱ्यांना कसा होईल हा आम्ही विचार करतो आहेत. आता बघूया कर्जमाफी झाल्यावर कोणकोणते शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र होऊ शकतात. पण तुमचं याच्यामध्ये एकच कर्जमाफ होणार आहे, क्रॉप लोनच माफ होणार आहे. शेतकरी बरेच म्हणतात की सर आमचं पर्सनल लोन आहे, आमचं पाईपलाईनचं आहे, आमचं ट्रॅक्टरवरचं आहे, आमचं इतर कर्ज आहे, शेडनेटचं आहे. तसं कुठलंही कर्ज आतापर्यंत कुठलंही माफ झालं नाही. फक्त शेती पिकासाठी घेतलेलं कर्ज, शेतीच्या वापरण्यासाठी घेतलेलं कर्ज, शेतीला म्हणजे पेरणीसाठी घेतलेलं कर्ज, त्याचंच कर्ज माफ होत असतं, हे मात्र स्पष्ट आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भामध्ये काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय बोलले त्या संदर्भामध्ये छोटासा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि बरेच सारे शेतकऱ्यांच्या प्रश्नाचे उत्तर सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून मिळतील असं मला वाटतं. तर मित्रांनो, या माहितीसह मी तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.